पाकिस्तानासाठी हेरगिरी करणारी गद्दार युट्यूबर ज्योती मल्होत्रा ही एकमेव नाही, तर असे अनेक गद्दार युट्यूबर्स आहेत. कोण आहेत हे घरभेदी, कसे करायचे पाकिस्तानला मदत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. हेरगिरी करणाऱ्या ज्योती मल्होत्राला अटक झाली आणि त्यानंतर तपास यंत्रणाच्या तपासाची दिशाच बदलली. ऑपरेशन सिंदूर नंतर अवघ्या 2 आठवड्यात 1-2 नव्हे तर चक्क 12 हेरांना अटक झाली आहे. ट्रॅव्हल ब्लॉगिंगच्या नावाखाली हेरगिरी करणारी ज्योती मल्होत्राचे कारनामे उघड झाले. तसेच कारनामे या 12 घरभेदींचेही उघड झाले. यात 5 पंजाब, 6 हरियाणा आणि 1 उत्तर प्रदेशातील आहे. माहिती देण्याच्या बदल्यात त्यांना पाकिस्तानाहून लाखो रुपये मिळाले आहेत. हरियाणातल्या न्यूहमध्ये हेर मोहम्मद तारीफला बेड्या ठोकण्यात आल्या. आपण अनेकदा पाकिस्तानला गेल्याचं आणि अधिकाऱ्याच्या संपर्कात असल्याचं तारीफने एका व्हिडिओद्वारे कबूल केलं आहे. एका अधिकाऱ्याने 2 सिम कार्डच्या बदल्यात त्याला व्हिसा दिला. लाखो रुपयांचे आमिष दाखवून त्याला सिरसा एअरबेसचे फोटो आणि व्हिडिओ पाठवण्यास सांगण्यात आले होते. उत्तर प्रदेशातून हेर शाहबाज याला अटक करण्यात आली आहे. हा शाहबाज व्यापारी आहे. व्यापाराच्या नावाखाली हा पाकिस्तानात जाऊन आलाय. आयसिस कडून भारतात राबवण्यात येणाऱ्या मोहिमांमध्ये त्याचा सहभाग असल्याचं उघड झालंय. पंजाबमधून गजाला आणि यामीन मोहम्मदला अटक करण्यात आली आहे. हे दोघेही हेर नवी दिल्लीतल्या पाकिस्तान वकिलात काम करणाऱ्या दानिश यांच्या संपर्कात होते. दानिश, गजाला आणि यामीन यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचंही उघड झालंय. तर हरियाणातून नोमान इलाहीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. पाकिस्तानच्या अधिकाऱ्याकडून काही संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आलाय. तर हरियाणातला दुसरा हेर देविंदर सिंग ढिल्लोला अटक करण्यात आली आहे. याच्यावर ऑपरेशन सिंदूरबाबत पाकिस्तानला माहिती दिल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. तसंच आयसिसच्या संपर्कात असल्याचंही उघड झालंय. नूहमधून अरमान या हेराला अटक केली आहे. व्हॉट्सअपवरून महत्वाची माहिती पाकिस्तानला पुरवत असल्याचा याच्यावर आरोप आहे. तर दुसरीकडे युट्यूबर प्रियंका सेनापतीची चौकशी सुरू आहे. ज्योती मल्होत्रा प्रियंकाला भेटण्यासाठी पुरीमध्ये गेली होती. ज्योतीला तिने मदत केली का याचा शोध तपास यंत्रणांकडून सुरू आहे. तर युट्यूबर नवांकर चौधरीवरही हेरगिरी केल्याचे आरोप ठेवण्यात आले आहेत. सध्या नवांकरने हे आरोप फेटाळले आहेत. अजून एक हेर मोहम्मद मुर्तजा अलीच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. गुजरात पोलिसांनी मोहम्मद अलीला जालंधरमधून अटक केली आहे. आयसिससाठी हेरगिरी करत असल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. देशात अजून असे अनेक गद्दार हेरगिरी असू शकतात. त्यांना वेळीच वेसण घालावं लागणार आहे. तपास यंत्रणांनी 12 जणांच्या मुसक्या आवळल्या तरी अशा अनेक हेरगिरांना चांगला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.